काय नाही पवार साहेबांच्या सूचनेवरती आज पवारसाहेब मार्केटवाडीत आले तीनशे एकोणपन्नास लोक होते आणि पवार साहेबांच्या सूचनेवरती फडणवीस साहेब कशाला येतील फडणवीस साहेबांना काम आहेत ते व्यस्त आहेत राज्याचे मुख्यमंत्री आहेत आज पवार साहेब आले काही जण म्हणतात राहुल गांधी येतील केजरीवाल येतील येऊ द्या आमचे गोपीचंद पडळकर काफी आहेत आम्ही मार्कटवाडीमध्ये गोपीचंद पडळकरांची सभा ठेवतोय आणि भव्य सभा होईल पुढच्या दोन दिवसामध्ये गोपीचंद पडळकरांची मार्कटवाडीमध्ये सभा होईल माझं पवारसाहेबांना विनंती आहे विनंती आहे तुम्ही मार्कटवाडी माळशिरस याचा विचार करू नका साहेब या ठिकाणी पवारसाहेब माझा तुम्हाला एक छोटा सल्ला आहे मी तुम्हाला सल्ला द्यावा इतका मोठा नाही आहे परंतु पवारसाहेब खरंच ई एमचं भांडं फोडलं पाहिजे तुमचं जे मत आहे कदाचित मी त्याच्याशी सहमत आहे तुमच्या या ठिकाणी लेख असणाऱ्या आदरणीय सुप्रियाताई सुळेंना बारामती लोकसभेचा राजीनामा द्यायला लावा काय दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या सुप्रियाताईंनी आणि समोरच्या उमेदवाराचं बॅलेटवर वोटिंग होऊन जाऊ द्या या ठिकाणी मग ठरेल ना बारामतीचा सुप्रियाता उगच कशाला उत्तम जानकरचा बळी घेता ह्या ठिकाणी तुमची लेख जे आहेत सुप्रियाताई सोळे यांचा राजीनामा घ्या आणि निवडणूक बॅलेटवर होऊ जाऊ द्या